नमस्कार मित्रांनो, शीतलादेवीच्या दर्शनाला आल्यास साथरोग होतात बरे, भाविकांची गर्दी, जाणून घ्या आख्यायिका. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. पालघर जिल्ह्यातील केळवा येथे शीतलादेवीचं प्रसिद्ध मंदिर असून ही देवी सोमवंशी तसंच अन्य कुटुंब कुटुंबियांची कुलस्वामिनी आहे. या देवीच्या दर्शनासाठी मुंबई, पालघर, ठाण्यासह अनेक जिल्ह्यातून भाविकांची गर्दी सुरू झाली आहे. विजयादशमीपर्यंत भाविकांच्या गर्दीचा ओघ असा सुरू राहतो. कसं आहे देवीचं रूप? शीतला देवी ही हिंदू धर्मातील एक देवता असून या देवीला आई भगवतीचं रूप म्हणून ओळखलं जातं. भारतात या देवीचं बा या देवीची बावीस मंदिरे असून ठिकठिकाणी तिची पूजा केली जाते. तिला एकशे आठ नावं आहेत. स्कंद पुराण व अन्य धार्मिक ग्रंथातही शीतला देवीचा उल्लेख आढळतो. स्कंद पुराणानुसार जेव्हा देवतांनी भगवतीच्या आराधनेसाठी अग्नी प्रज्वलित केला तेव्हा त्यातून शीतलादेवी प्रकट झाली अशी आख्यायिका आहे. या देवीचं वाहन गाढव असून एका हातात चांदीचा झाडू आणि दुसऱ्या हातात शीतल जल असलेले भांडे आहे. या देवीचं कपाळही भव्य आहे. केळवा येथील शीतलादेवी जागृत देवस्थान असून या देवीचे भक्त कोकण आणि मुंबई परिसरात जास्त आहेत. भक्तांसाठी देवस्थान सर्व सुविधा पुरवत आहे. ही साथीचे रोग निवारण करणारी देवी असल्यामुळे या देवीला साथीचे रोग असलेल्या काळात भेट देणाऱ्या भाविकांची संख्या जास्त असते. दृष्टांतानंतर शेतकऱ्याला मंदिर. केळवा येथील शीतला देवीबाबत सांगितलं जातं की देवीचा निश्चित ठावठिकाणा माहीत नसतानाही या भागात ती वावरत होती. शीतलादेवी देवस्थानच्या समोरच्या बाजूस बगलवाडी नावाची बागायती वाडी आहे. या परिसरात देवीचा गुप्त स्वरूपात वास होता असं सांगितलं जातं. देवीने एका शेतकऱ्याच्या स्वप्नात येऊन दृष्टांत दिल्यानंतर गोपाळपंथीय समाजानं देवीचा शोध घेतला आणि केळवा येथे सध्याच्या जागी देवीचे मंदिर बांधले. त्यानंतर सतराव्या शतकात अहिल्याबाई होळकर यांनी या मंदिराचा उद्धार केला. एकोणीसशे एक्क्याऐंशीपर्यंत मंदिराचे व्यवस्थापन एकच विश्वस्त पाहत होते. नंतर ग्रामस्थांनी एकत्र येऊन सार्वजनिक विश्वस्त व्यवस्था केली. त्यानंतर एकोणीसशे शहाऐंशीमध्ये सध्याच्या मंदिराची निर्म निर्मिती झाली. साथीचे रोग होतात बरे. विशेष म्हणजे या देवीच्या जवळच वाळकेश्वर नावाचं महादेवांचं मंदिर आहे. तेथे रामकुंडही आहे. त्यामुळे गोवर, कांजण्या व ताप असणाऱ्या मुलांना किंवा अन्य लोकांना या मंदिरात आणलं जातं. तिथं त्यांच्यावर लि लिंबाच्या पाल्यानं अगोदर उपचार करून नंतर रामकुंडात स्नान केलं की त्वचा विकार बरे होतात असं सांगितलं जातं. या ठिकाणी रामकुंडात आंघोळीसाठी येणाऱ्या महिलांची संख्या लक्षात घेऊन देवस्थान ट्रस्टने येथे आडोसा उभा केला आहे. प्रभू श्रीरामांनी बाण मारून या रामकुंडाची निर्मिती केल्याचं सांगितलं जातं. या रामकुंडात शेवाळ असून हे शेवाळ ऑक्सिजन निर्मिती मोठ्या प्रमाणात करतं आणि पाण्याचं शुद्धीकरण करतं असं एका संशोधनात आढळलं आहे. या पाण्यात आंघोळ केल्यास सात रोग नियंत्रणात येतात.
वर्षभरात तीन उत्सव केले जातात. शीतला देवीच्या मंदिरात वर्षभरात तीन वेळा उत्सव होतात. चैत्र पौर्णिमेचा उत्सव तीन दिवस चालतो, तर त्रिपुर त्रिपुरी पौर्णिमेला इथे दीपोत्सव होतो. तर सुमारे पाच हजार लोक सहभागी होतात. याशिवाय घटस्थापनेपासून दसऱ्यापर्यंत मंदिरात मंदिरात उत्सव आणि यात्रा असतो असते. कृष्ण पक्षातील सप्तमीला शीतला सप्तमी साजरी केली जाते. या दिवशी माता शीतला देवीची पूजा केली जाते. या दिवशी देवीला शिळे अन्न नैवेद्य म्हणून दिले जाते. या सणाला बासुदा असे म्हणतात. शीतला देवी आरोग्याची देवी म्हणून ओळखली जाते. बळी द्यायच्या प्रथेचा बळी. या देवीच्या समोर असलेल्या कुंडात पूर्वी बकऱ्यांचा व कोंबड्यांचा बळी देऊन त्यांचा प्रसाद साऱ्या गावभर ढोल ताशे बडवीत आणि देवीचा जय जयकार करीत वाटला जाई. परंतु ही प्रथा एकोणीसशे पासष्टपासून गावातील नागरिकांनी बंद केली. तेव्हापासून या दिवशी कोहळ्याचा बळी देऊन उत्सवाची सांगता केली जाते. नवरात्र उत्सवाच्या काळात शीतलादेवी पुढे समोर सुंदर आरास केली जाते. झेंडूच्या दोन माळा दोन दिशेने एक एक अशाप्रमाणे नऊ रात्री देवीसमोर अठरा माळा टांगून आरास केली जाते. पाचव्या दिवशी विविध वस्त्र नेसवून आभूषणे देवीच्या गळ्यात घालून देवीची आद्यपूजा केली जाते. सहाव्या रात्री हातात दिवे घेऊन भक्त देवीसमोर नाचतो व देवीला जागी करतो. सातव्या दिवशी बेल, पिंपळ, तुळस आदींसह नव पवित्र झाडाच्या फांद्या घेऊन त्याच्या भोवती फुलांची विविध प्रकारची आरास केली जाते. दहाव्या दिवशी देवी गावाबाहेर निघते असा विश्वास आहे. आख्यायिका याप्रमाणे. नवरात्रीच्या उत्सवात देवी देवतांबरोबर युद्धात गुंतलेली असल्यामुळे देवीला आंघोळ न घालता तिचे पाय धुतले जातात. विजयादशमीला मात्र देवीला आंघोळ घालतात, कारण ती दैत्याला मारून शांत झालेली असते, अशी आख्यायिका सांगितली जाते. आपल्या सर्वांवरती दुर्गा मातेची, स्वामी समर्थांची कृपादृष्टी सदैव राहो. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.